तर बघा काय सूचना आलेली आहे. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2017मधील भरतीसाठी 2019मध्ये दिलेल्या जाहिरातीतील दिनांक 9 ऑगस्ट 2019च्या निवड यादीतील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांच्या रिक्त जागांसाठी दिनांक 29/11/2023 रोजी पवित्र पोर्टलवर राऊंड घेण्यात आला. या राऊंडच्या निवड यादीतील उमेदवारांना नियुक्ती न देण्याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका क्रमांक 14718/2023 दाखल केले आहे. या याचिकेत शासनातर्फे शपथपत्र दाखल केले असून विविधांना आवश्यक माहिती देण्यात आली आहे व पाठपुरावा करण्यात येत आहे. सदर प्रकरण माननीय न्यायालयात न्यायप्रविष्ट असून प्रतीक्षाधीन आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार शिक्षक पदभरतीची पहिली यादी दिनांक 25/2/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. सदर निवड यादी विरोधात माननीय उच्च न्यायालय मुंबई व खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल असून माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी युक्तिवादांती अंतरिम आदेश स्थगितीस नकार देऊन ही भरती प्रक्रिया पुढे सुरू ठेवण्याबाबत निर्देश केले. तसेच माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी त्यांच्याकडील याचिकेत दिनांक 15 मार्च 2024 रोजी झालेल्या सुनावणीमध्ये युक्तिवादादरम्यान स्थगिती देण्यास नकार दिला आहे. लोकसभा 2024च्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता नुकतीच घोषित झाली आहे. माननीय न्यायालयाने शिक्षक पदभरतीबाबतचे वरील आदेश दिले आहेत. या दोन्हीच्या अनुषंगाने शासनाकडून प्राप्त होणारे आदेश विचारात घेऊन पुढील कारवाई करण्यात येत आहे. शिक्षक पदभरतीविषयक बाबीसंदर्भात अभियोग्यता धारकांनी व्यक्तिगत भ्रमणध्वनीवर कोणतेही संदेश पाठवू नये, त्याची दखल घेतली जाणार नाही. संपर्कासाठी तसेच तक्रार निवारणासाठी केवळ यापूर्वी कळविलेली कार्यपद्धती अनुसरावी. महत्त्वाच्या बाबती माहिती न्यूज बुलेटिनद्वारे यापुढे आवश्यकतेनुसार प्रसारित केली जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहे. आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.